नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील भागामध्ये काउन्सिलरचा फोन आलेला असतो आणि त्या गोष्टीबद्दल जेव्हा पार्थला कळतं तेव्हा पार्थ लगेच ती गोष्ट काव्याला सांगतो. काव्याला आता हे कळता तिला खूप टेन्शन येतं. पार्थ काव्याला म्हणत असतो की काउन्सिलरचा मला फोन आला होता, त्या आपल्याला भेटायला बोलवत होत्या. आता हे ऐकल्यानंतर काव्या त्याच्यावरती घाबरलेली असते आणि पार्थला सांगते की त्यांना सांगा हरकत नाही, आम्ही येतो तुम्हाला भेटायला. आता काव्याच्या तोंडून हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर पार्थ त्याचा वेगळा अर्थ घेतो आणि काव्याला सांगतो की याचा अर्थ असा की तुम्हालाही डिवोर्स हवाय. हे ऐकता काव्या डोळे मोठे करत पार्थकडे बघू लागते. खरं तर काव्याला पार्थकडनं डिवोर्स नको असतो, पण मात्र ही गोष्ट आता काव्या कशी बोलेल? जीवाने जी काही चुकी केली आहे त्याच्यामुळे जीवाला पश्चाताप होत असतो आणि ती चुकी जीवाला मान्य देखील असते. त्याच गोष्टीबद्दल नंदिनी आणि जीवा दोघे बोलत असताना जीवा नंदिनीला म्हणतो की माझ्या आयुष्यातली ही सगळ्यात मोठी चुकी होती, मी आजीचा विकलेला हार. आता जीवाचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर नंदिनी ही टेन्शनमध्येच असते आणि नंदिनीसुद्धा मनोमन ठरवते की जीवा मी तुम्हाला शब्द देते की तुमचा हा जो गेलेला मान आहे ना तो मी परत मिळवणारच. नंदिनी घरी आल्यानंतर या गोष्टीबद्दल मालिनीला सांगते आणि मालिनीलासुद्धा खूप आनंद होतो. तीसुद्धा नंदिनीच्या बरोबर असते. नंदिनीला आशीर्वाद देते की मिळवशील तू मान आणि तिला प्रेमाने आपल्या जवळ घेते. खरं तर नंदिनीने ही गोष्ट ठामपणे ठरवलेली असते की काही करून तो हार तो ती शोधून आणणार आणि घरच्यांसमोर ठेवणार. म्हणजे जीवाने जो आजीचा हार विकलाय तो परत आणल्यानंतर जीवाला परत घरामध्ये जो मान सन्मान मिळत होता ते परत मिळणार आणि नंदिनी हे सगळं करून दाखवणारच. मग मित्रांनो, नेमकं नंदिनी काय करणार हे आपल्याला पुढे कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.